भोळे, मी राहणार भुसावळ. आमच्या भुसावळ येथे संतोषी माता सोसायटी स्थापन झालेली आहे. पस्तीस चाळीस वर्ष झाले. तिचे ठेवीदार कमीत कमी शंभर दोनशे कोटी रुपयाचे आहे. पैकी चेअरमन याने सहा कोटी रुपयाचा बांधकाम केलेलं आहे हॉलचे, जे बेकायदेशीर आणि विना परवानगीने केलेले आहे. आम्ही वेळोवेळी कलेक्टरकडे अर्जफाटे करून ते ताब्यात घ्यावं असं म्हणून प्रत्येक वेळोवेळी आम्ही त्यांना लेखी निवेदन दिले आहे. परंतु कलेक्टर साहेबांनी दोन हजार दहामध्ये ते पाडण्याचे आदेश निर्गमित केलेले आहे. तर आम्ही म्हणतो की बा पाडा किंवा ताब्यात घ्या. कलेक्टर साहेबांनी आदेश केला तर तिथे त्याच्यानंतर कुठलंच अपील नसतं. परंतु हे भुसावळचे चीफ ऑफिसर हे संपूर्ण त्याला माणसाला पाठीराखे घालताय आणि ते आमचं प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करताय. त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे उपोषणाला बसलो आहे.
जवळपास ठेवीदारांचे किती पैसे अड- अडकलेले आहेत त्यामध्ये?
शंभर कोटीच्या वर.
बर.
हां, आणि पैशाचा प्रश्न सोडा, पण इलिगल वर्क म्हणजे ठेवीदारांच्या पैशातून झालेला आहे ना. हे पैसे जे गेले ठेवीदारांचे गेलेले आहे. बांधकाम याने ठेवीदाराच्या पैशावर केला, मात्र पैसा ठेवीचा एकही पैसा घरी, सगळे पैसे घरी घेऊन जातो. ठेवीचा एकही पैसा याने याच्यात भरलेला नाही संस्थेमध्ये हॉलचा.
तुम तुमचं याचं म्हणजे म्हणणं असं आहे की तो जो हॉल आहे तो एक तर विकून टाकायचा आणि जे काही रक्कम येईल त्यामध्ये ठेवीदारांचे र- पैसे द्यावे किंवा किंवा.
हो, नाही, ते तर आता शक्य नाही. परंतु त्यात असा एक मार्ग आहे साहेब की साहेबांनी तो ताब्यात घ्यावा आणि तिथे विकसित कार्य कुठेतरी करावं. पर्यंत ते मग आमची दखल घेणार नाही तिथपर्यंत आम्ही इथून उठणारच नाही. त्याच्यात आमचं देहावसान झालं तरी चालेल.